त्याला सदस्य पदाची तिकीट नाही दिली म्हणून ते चरणसिंगकडे गेलं. चरणसिंगनं त्याला सदस्य बनवलं, सदस्यावर त्याचं मानलं नाही, त्याला सभापती व्हायचं होतं, मग सभापती झाला. सभापतीवरही त्याला समाधान नव्हतं, त्याला उपाध्यक्ष व्हायचं होतं, मग उपाध्यक्ष झाला, मग त्याच्यावरही समाधान नव्हतं. चरणसिंगवरच दोन वेळा अविश्वास प्रस्ताव आणला, अध्यक्ष व्हायचं होतं. चरणसिंगचा झाला नाही, मग तो जिल्हा परिषद मेंबर व्हायसाठी माझ्याकडे आला. चाकीत फसते अनिल बाबू, कधी कधी होते चुका. मी त्याच्यासाठी तुमच्याशी दोन वेळा भांडलो, दोन वेळा तिकीट नेली, दोन वेळा त्याचा प्रचार केला. तो त्या भाषणात सांगते का एक वाजता उठते, तर एक वाजता उठून त्याचा प्रचार केला होता का सकाळी सात वाजता जावायला जावं त्याच्यासोबत? हे खोटं नाटक सांगणारे स्वतःचा प्रचार करून गेला, दोन वेळा निवडून गेला, दोन वेळा तिथं सत्ता भोगली, काय कामं केले, कोणत्या जिल्हा परिषद सर्कलचा विकास केला? याईनं ठेकेदार पद्धती सुरू केली, जिल्हा परिषद मध्ये स्वतःच ठेकेदार झाले. याईनं पैसे इतके कमावले का घरावर कवेलू टाकले ते शोवाले, तिथलं डेव्हलपमेंट घराचं द्यायचं होऊन गेलं. या पाच वर्षामध्ये तीन तीन गाड्या बदलल्या. आज पन्नास लाखाच्या गाडीत फिरते, माई गाडी मोठी होती ते लहान होऊन गेली. त्या खेळण्यासारख्या गाडीत हिंडतो मी. ज्याईनं निवडून पाठवलं त्याच्याजवळ पन्नास पन्नास लाखाच्या गाड्या आहे. हे भ्रष्टाचार करून द्यायचं तिथं आटोपलं नाही, आता तिथं स्कोप नाही राहिला, तिथं आरक्षित झाली जागा, म्हणून आता काय करायचं तर नाव पुन्हा बदलवून इकडे आणलं. हे कुणाच्याच बापाचे नाही, हे सत्तेसाठी हपापलेले इकडे तिकडे पळणारे आहे. म्हणून यायला एक मार्ग दिसला का नाही, आता काही झालं मशीन ऍडजस्ट होते का काय होते, वातावरण भाजपच्या विरोधातच राहते, पण निवडून भाजपच येते, म्हणून ह्याच पक्ष बरा आहे, इथं घुसलं तरच आता मोठं पद भेटणार आहे, म्हणून भाजपमध्ये घुसले आणि अध्यक्ष पदाचे स्वप्न पडू लागले. मोठमोठे प्रचार केले, मोठमोठे बॅनर लावले, आता अध्यक्ष तोच होणार आहे असा आविर्भावात उद्घाटन केले, भूमिपूजन केले आणि या गावामध्ये प्रचार सुरू केला. पासा पलटला, जेंट्स लेडीज झालं. मी फोन उचलला, समीरले फोन लावला, घाललं म्हटलं साडी आता वय उभा काढून घे इच्छा तुझी अध्यक्ष व्हायची. तर हे असे संधी साधू लोक जर तुम्ही निवडून देत असाल तर हे स्वतःचा स्वार्थ पाहणार, तुमच्या आमच्या स्वार्थात फायद्याचा कधीच विचार करणार नाही, स्वतःच्या स्वार्थाचा विचार करणार. हे गुंड प्रवृत्तीचे माणसं निवडून द्यायचे आहे का?